नमस्कार, Fast and Best hawaman andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. या मॉडेलनुसार काल दा दाखवलं होतं की आज दुपारपासूनच महाराष्ट्राच्या उत्तर भागातून कोकणपट्टीतून पावसाची शक्यता आहे व दमदार पावसाची शक्यता आहे. असे आत्ताच्या सध्याच्या दुपारच्या मॉडेलनुसार बघायला गेलं तर कोलकाता, बंगालच्या उपसागरातून व महाराष्ट्रातून कमी जास्त प्रमाणात दमदार पावसाची शक्यता होती आणि पाऊसही पडला आहे दमदार. आणि त्या साईडला बऱ्यापैकी चांगला काही ठिकाणी मध्यम ते जोरदारसुद्धा पाऊस पडलेला आहे. नागपूर, चंद्रपूर या साईडला मध्यम ते जोरदार पाऊस पडल्याची शक्यता होती आणि तिथं पाऊस पडलेला दिसून येतो. एकंदरीत सध्याची स्थिती पाहायला गेलं तर नागपूर, चंद्रपूर, नांदेड, रायपूर, अकोला या परिसरात हलकाच्या पावसाचे ढग आहेत. पण ह्याच भागातून दुपारी कडकडाटी विजेच्या गडगडासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता होती आणि तिथं पाऊस पडलेला आहे. अमरावती, पुसद ह्या भागातून सुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती दुपारपासूनच निर्मिती झालेली होती. अकोला, सोलापूर या परिसरात सुद्धा बऱ्यापैकी दमदार पाऊस झालेला दिसून येतो. सांगलीच्या पूर्व भागातून किंवा सांगली इतर भागातून सुद्धा दमदार काही पावसाची सरी आलेल्या दिसून येतात. दापोली, रत्नागिरी, सातारा, सांगली ह्या साईडला सुद्धा बऱ्याच भागात चांगला पावसाची शक्यता होते. ही झाली सद्यस्थिती. रात्रीतून पाहायला गेलं तर दापोली, सातारा, सांगली या भागातून हलका मध्यम पाऊस आहे. कोकणपट्टीला चांगला पाऊस आहे. अकोला, सोलापूर, विजापूरला गडगडाटी पाऊस दिसून येतोय. नगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुणे, नाशिकला सुद्धा बऱ्यापैकी चांगला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता जाणवते. गोंदिया, नागपूर ह्या परिसरात गवर क वर्धा ह्या साईडला बऱ्यापैकी चांगला पावसाची शक्यता रात्रीतून बनत आहे. आणि इकडे नाशिक, पालघर ह्या साईडला मध्यम ते काहीसा जोरदार पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगर, मालेगावला सुद्धा वाटत आहे. मालेगाव, नाशिकला मध हलकासा पावसाची शक्यता वाटते. रात्रीतून पुणे, दापोली, मुंबई या परिसरात रिपरिप पाऊस कमी अधिक प्रमाणात पाऊस राहणारच आहे असं दिसून येतो. अकलूज परिसरात चांगला पाऊस दिसतोय. अहेरी, आसिफाबाद, चंद्रपूर ह्या साईडला सुद्धा हलकामध्ये पावसाची शक्यता वाटत आहे. बाकी ठिकाणी पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर पहाटे सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस उत्तर भागातून राहील, मध्य भागातून तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान राहील, पश्चिम भागातून सत्तावीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान राहील. आणि दक्षिण भागातून पाहायला गेलं तर दक्षिण भागातून सुद्धा तेवीस चोवीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. कर्नाटकचा उत्तर भाग, गोव्या साईडला पंचवीस सव्वीस सेल्सिअस तापमान राहणार आहे. उद्याच्या भागात सुद्धा बऱ्याच ठिकाणी बऱ्याच भागात दमदार पावसाची उद्या हजेरी लागणार आहे. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. उद्या नाशिक, मुंबई ह्या भागातून पावसाचा जोर वाढताना दिसतोय. कोकण किनारपट्टीत पावसाचा जोर वाढताना दिसतोय. आणि इकडे नागपूरचा उत्तर भाग, गोंदियाचा उत्तर भाग, वर्धा ह्या साईडला चिंदवारा परिसरातून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता उद्या दुपारपर्यंत जाणवते. त्यानंतर दुपारचं तापमान पाहायला गेलं तर छत्तीस सदतीस सेल्सिअस तापमान उद्याही असणाऱ्या तापमानात थोडीशी वाढ असणार आहे. मध्य महाराष्ट्रात एकतीस सेल्सिअस तापमान असणार आहे. पश्चिम मुंबई साईडला सत्तावीस सेल्सिअस तापमान असणार आहे. गोवा आणि कर्नाटक भागात सुद्धा बत्तीस ते सत्तावीस सेल्सिअस तापमान असणार आहे. दक्षिण महाराष्ट्रामध्ये एकतीस अठ्ठावीस सेल्सिअस तापमान असणार आहे. उद्या दुपारनंतर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव आणि नंदुरबार, जळगाव ह्या परिसरात कडकडाटी विजेच्या कडकडासह मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बनते. जास्तीच्या पावसाची शक्यता मुंबई, दापोली म्हणजे कर्ण कोकणपट्ट्यातून सा रत्नागिरीपर्यंत जे घाट परिसर आहे त्यात मुसळधार पावसाची शक्यता बनत चालली आहे. अकोला, अमरावती, पुसाड, आदिलाबाद हलक्याशा पावसाची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली या भागात बऱ्यापैकी चांगल्या जोरदार पावसाची शक्यता जाणवते. गोंदिया परिसर हलका मध्यम पावसाची शक्यता वाटत आहे. पुसद, नांदेड ह्याही भागात आणि उर्वरित भागातून स्थानिक वातावरण बनवून उद्याही पावसाची शक्यता बनत चाललेली आहे. इंदापूर, बारामती, पंढरपूर ह्या भागातून सुद्धा बऱ्याच ठिकाणी चांगला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, तुळजापूर बाकी उरलेल्या भागात हलका मध्यम पावसाची शक्यता जाणवत आहे. एकंदरीत पाहता उरलेल्या सांगली, रबकबंटी, जत, विजापूर हलका म हलकासा पावसाची शक्यता आहे. दमदार सरी येऊ उद्या येऊन जातील अशी शक्यता पण आहे. आज जसं शक्यता म्हणजे त्याच पद्धतीने हा झाला चोवीस तासातील हवामान अंदाज. धन्यवाद.